चोरीचा बनाव करून खोटी फिर्याद देणारा फिर्यादीच निघाला चोर. कामती पोलिसांनी कसून तपास करून दोघा चोरट्यांना केले जेरबंद. मोहोळ तालुक्यातील पंढरपूर कुरुल रोडवरील वीज महावितरण कार्यालयाजवळ दिनांक 23 रोजी जबरी चोरी झाल्याची एकाने फिर्याद दिली होती. कामती पोलिसांनी ह्या तक्रारीचा योग्य मार्गाने तपास केला असता यातील फिर्यादीने चोरीचा बनाव करून त्याच्या मेहुण्याच्या मदतीने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सैपन सिकंदर सय्यद वय 30 वर्षे व त्याचा मेहुणा सुलतान उमरसो मुल्ला वय 25 वर्षे राहणार देगाव तालुका उत्तर सोलापूर या दोघांना कामती पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांना मोहोळ येथील न्यायालयात उभे केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की सैफण सय्यद हा कामती येथील एका मेडिकलच्या औषध विक्री करणाऱ्या वाहनावर चालक म्हणून काम करत होता. दिनांक 23 रोजी रात्री 10:45 वाजता तो वाहन क्रमांक MH 13 DQ 3425मधून औषध विक्री करून पंढरपूर ते कुरुल रोडवरून येत असताना येथील MSB जवळ रिक्षामधून 3 अज्ञात इसमांनी त्यांच्याजवळील औषध विक्री करून आलेले 1,05,000ची बॅग व खिशातील अंदाजे 10 किमतीचा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेल्याची त्यांनी फिर्याद दिली होती. याबाबत कामती पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजकुमार डुणगे, पोलीस उपनिरीक्षक सुखदेव गोदे व कर्मचारी यांनी तपासाची चक्रे फिरवली असता त्या ठिकाणी कोणतीही 3 चाकी रिक्षा आली नसल्याचे समोर आले. फिर्यादी हा गुन्ह्यासंदर्भात विसंगती माहिती दिल्याचे निदर्शनास आले. फिर्यादी सैफण सय्यद याने काही दिवसांपूर्वी वाहनांची अफरातफर केल्याचा त्याच्यावर कामती पोलिसात गुन्हा दाखल आहे. एकंदरीत या सर्व बाजूंनी तपास करून सपोनी राजकुमार डोणगे यांनी विश्वासात घेऊन विचारले असता सैफण सय्यद याने त्याचा मेहुणा सुलतान मुल्ला यांच्या मदतीने हा चोरीचा बनाव केल्याचे कबूल केले. याबाबत या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे हे करीत आहेत.